नारळाचे झाड म्हणलं की त्याचा कुठलाही पार्ट वाया जात नाही. अगदी त्याच्या बुडापासून ते त्याच्या पात्यापर्यंत, शेंड्यापर्यंत नारळाच्या झाडाचा प्रत्येक भाग माणसाच्या कामासाठी येत असतो. आणि ते झाड दिसायला किती सुंदर असतंय त्याचा एक नजारा मी तुम्हाला दाखवतो. सर्वांनी आपण नारळाची झाडं पाहिलेलीच आहेत, परंतु मला छोटासा व्हिडिओ बनवा वाटला म्हणून तुम्हाला दाखवतो. किती नक्षीकाम आणि कितीसे नोकदार अशा पद्धतीचे त्याच्या पात्यावरचे छोटे छोटे पानं आहेत पहा. सुंदर दिसते सगळे हे. निसर्गाची करणी आणि नारळाच्या आत पाणी असं म्हणतात आणि हे पाणी अतिशय शुद्ध असतं, म्हणून नारळ हे आरोग्यासाठी तर आवश्यकच आहेत. आजारी माणसापासून निरोगी माणसापर्यंत सर्वांना नारळ आणि नारळाचं पाणी आवडतं. अशा नारळाला प्रत्येकाने जपावं आणि जास्तीत जास्त नारळाची झाडं लावावं एवढी अपेक्षा. धन्यवाद. Thank you.